नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आत्ता साडेपाच झालेले आणि मी गेलेली होती गावात. माझी लहान बहीण आलेली होती दवाखान्यासाठी, तर तिचं दवाखान्याचं काम केलं, काही थोडंसं छोटं मोठं शॉपिंग केली आहे मी. घरी आली आणि घरी मी चार वाजता येऊन गेलेली होती. थोडासा आराम केला आणि माझ्या गुडियाचं चालू आहे. माझे नेल्स वाढून गेलेले होते, तर ती म्हण मी झोपलेली होती आणि तिने पाय पाय बघितले माझे, मम्मी तुझे नेल्स वाढून गेलेले आहे, तर तिने कट करून नेल पॉलिश लावते ती. तर म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते आणि अशा याच्यानेच मी व्हिडिओ <laughs> चालू केला. म्हटलं चला गुड्याला दाखवते, गुड्या किती असं राहतं मुलीची माया.
थांब ना,
कुठला कलर लावते? मला तर वाटत बी नाही लावते का नाही लावते, माझ्या पायांसारखाच कलर लावते तू तर. हम्म? आणि माझे नख सुद्धा काढून दिले माझ्या पिल्याने.
तू हलवू नको फक्त.
असं राहतो. जोडवा नीट करे बेटा माझं. आणि तिच्या अंग तिच्या आत्याने बांगड्या आणलेल्या आहे ना, पंढरपूरला गेलेली होती तिची आत्या, तर त्या बांगड्या घातलेल्या आहे. तिला बघित तिने पाहिल्या तर मम्मी म्हणे बांगड्या कोणी आणलेल्या आहे? म्हटलं आत्याने आणलेल्या आहे. तर घालून घालून फिरते माझी गुड्या.
हे
आता या पायाला बी लावायची. अरे दादा राहू दे ना, मला चहा घ्यायचा आहे, माझं डोकं दुखतंय. असं करत बसतो.
तुझ्या बोटा हाताची नख दाखव. किती वाढले आणि कापायला नाही म्हणते.
नेल पॉलिश निघून गेली. हम्म? काय अगं राहू दे ना, चार पाच हे हे बघा टायमिंग पावणे सहाला बी पाच कमी आहे. आता ठेवते चहा आणि आल्या आल्या आहे ना चहा प्याय.
मामा मी नाही
आ हा ठीक, चहा घ्यायची अजिबात इच्छा होत नव्हती, इतकं थकल्यासारखं झालं मला, कसं तरी होत होतं. आल्या आल्या मी नाही घड्याळ वगैरे काढून सकाळी माझ्या बहिणी हो ताई मला मुंग्या चावून गेल्या गं.
तर सकाळी माझ्या बहिणीचा फोन आला, तर मला दवाखान्यात यायचं आहे बुवा, नंबर लावून ठेव. तर मग हे गेले होते नंबर लावायला, नंबर लावून आले आणि ती आली अकरा साडे अकरा वाजता. मग मी पटकन आवरलं आणि आज मी मुलांना पावभाजी बनवलेली होती. थोडीशी भाजी पडलेली आहे आणि मी काय केलं माहिती आहे का, फ्रीजमध्ये ठेवत नाही सहजासहजी जास्त भाज्या जरी राहिल्या तरी पण अशा पाण्यात ठेवते. आणि मी तसाच कुकर पाण्यात ठेवून गेलेली होती, तर म्हटलं जेणेकरून मुलं खाऊ शकतील आणि थंड जर राहिलं ना फ्रीजमध्ये तर मग ते गरम करून ते खात नाही आणि असं जर ठेवलं ना मग ते व्यवस्थित करून खाऊन घेतात. तिकडे आली आणि ती गेली तिकडे, मग तिची मैत्रीण पण आलेली होती, तर तिला पण दवाखान्यातच जायचं होतं, तर ती पण गेली तिकडे आणि मी इकडे आली. मग तर आता ठेवते चहा. मला ना मेन म्हणजे मुंग्या चावून गेलेल्या आहे पूर्ण. आणि आप आमच्या आत्याबाईंनी बांगड्या आणलेल्या, त्या बांगड्या कुठे टाकल्या का ते दाखव. छान आहे, थोड्या मोठ्या आहे पण छान आहे.
मला मोठेच लागतं.
दाखव ना ग, आत्तूनी बांगड्या आणलेल्या. आणि आमच्या आत्याने बांगड्या आणल्या आमच्या गुड्या राणीला. पंढरपूर गेल्या होत्या.
हे बघ, ती सांगते
अगं तिथं कशाला त्या, आणि काही किडे याच्या नाही राहत. आणि पहिल्यांदा आणलेलं आहे माझ्या गुडियाला आमच्या आत्याबाईने काहीतरी. का ग, केव्हा आणलेलं आहे? इकडे इकडे ना बाई, इकडे ना, अरे इकडे छान दिसते तू इकडे. तुझ्या आत्याने पहिल्यांदा आणलं ना तुला गिफ्ट? हा पहिले काही आणलेलं आहे? आता आणलेलं आहे आमच्या आत्याबाईने, म्हणून आम्हाला आवडतंय. छान आहे पण मस्त आहे. आमची मोठी लहान आत्या घेते पण मोठी आत्या कधीतरी घेते, म्हणजे अजून काही घेतलेलंच नाही आहे मुलांना काही. एवढे माझे पोरं होऊन गेले. आता आणलं तर म्हटलं छान आहे बेटा घाल. आत्याने आणलेल्या आहे त्या. आमची आत्याबाई घेत नाही पहिलेपासून,
हॅलो, नेट चालू कर ना मग.
लहान आत्या घेते आमची, म्हणजे पैसे देऊन जाते बुवा आत्याबाई आमची लहान आत्या, म्हणजे गुडियाची आत्या.
मला फोटो टाकले चालू नाही का तू बघू
म्हणजे तिचे अंकल, बापरे तिचे पप्पा पण एवढे जीव लावणार नाही अंकल. अंकलची तर अंकलला कसं आहे, बहीण नाही आहे आणि मुलगी पण नाही आहे आणि हीच एक माता आहे तेवढी त्यांना. हीच एक माता आहे अंकलची, म्हणून अंकलचा खूप जीव आहे बापरे पाचवीचा.
सर्व कामं आवरून झाले आणि मला ऊन लागून गेलं का काय ना, इतकं कडक ऊन होतं आज, खूपच ऊन होतं. तर मला इतक्या उलट्या झाल्या तुम्हाला काय सांगू, अक्षरशः डोकं दुखत होतं माझं आलं ना. तर ब्रश वगैरे केला अजून परत आणि उलट्या झाल्या मग मला, तेव्हा मला आता बरं वाटतंय. आणि आता जाते मी बाजारात. आता सव्वा सात झालेले आणि गुड्याची चालू इथं काही ना काही चालूच राहतं तिचं. उद्याच्या पेपरची तयारी पण चालू आहे आणि मस्ती पण चालू आहे आमच्यात. आणि आमचा दादा गेलेला आहे आता आंघोळीला. दिवाबत्ती वगैरे सर्व आवरून झालेलं आहे माझं आलं. आणि मी जाते आता बाजारात, कारण की उशीर बी झाला ना, मग मला टेन्शन राहणार नाही. दिवाबत्ती वगैरे लावून दिलेली आहे मी मस्त देवपूजा वगैरे करून तुम्हाला दाखवत जाते. आणि किचन वट्टा वगैरे सर्व आवरून, भांडे कुंडे भांडे काही लावले नाही मी, कारण की ना शेजारच्या ताई येऊन गेल्या, त्या बसल्या पंधरा वीस मिनटं, त्याच्यातच माझा वेळ गेला. आणि गुड्याचं चालू इथं अभ्यास कर. जाऊ का भाऊ मॅडम? ए मावडा जाऊ मी? हां ठीक. आणि पहिले पप्पांना फोन करावा लागेल मला. पहिले मी यांना फोन करते, तर मी जाते बुवा बाजारात, तिकडनं येताना मला घ्यायला या. तर चला मी ना बाजार करून येते आणि मग बोलते. तर भाजीपाला घेऊन आली मी आणि आता नऊ वाजलेले, उशीर झाला थोडासा भाजीपाला घ्यायला.
ॲडमिशन झालं बरं का माझं.
आणि
आणि त्यानंतर ठेवलं म्हणजे मॅथमध्ये काही प्रॉब्लेम नाही.
बेवडांगर दहाचा अर्धा किलो आणि लिंबू एका ठिकाणी मी दहा रुपयाचे अर्धा किलो घेतले आणि एका ठिकाणी ना दहाचा वाटा होता आणि फ्रेश आहेत लिंबू
अकरावीला बारावीला म्हणजे म्हणजे तुझे मार्क्स कसे हां, अकरावीचे मार्क किती लागतात?
घेऊन आली. मग लागतात गवती चहा दहा रुपयाच्या चार गट्ट्या आणि आपल्या देवासाठी फुलांचा हार छान भेटला.
तसं पण बारावीचे मार्क किती भेटतात?
मग म्हटलं घेऊन घेते दहा रुपयाचा ते फुलं आहे त्याच्यात आणि लावलेला आहे मी एक हार नाही काढून टाकला आता आणि सकाळी काढून टाकला मी आणि हा लावून दिला.
दोनशे एवढं मार्क लागतात. दोनशे मार्क लागत नाही, मार्क तुम्हाला मार्क
तर सकाळीच लावणार देवपूजा वगैरे करणार तेव्हा, आणि फ्रेश होता म्हणून मग मी दहा रुपयाचा.
आणि तरी पण काही मार्क आणि किती मार्क
आणि गावात गेले ना तर गावात वीस रुपयाचा फुलहार होता. तर इथं दर बुधवारी मी घेऊन येते.
नवीन दादा नंबर आणि या कॉलेजला किती?
पहिले फ्रीजमध्ये बटाटे आहेत माझ्याकडे, तरी मी अर्धा किलो बटाटे सॉरी एक किलो बटाटे घेऊन आलेली आहे. एक किलो आहेत माझ्याकडे. आणि हा मेन म्हणजे मी उडदाची डाळ आणली. उडदाची डाळ गावरानी बसलेली राहते आणि घरगुती डाळ राहते ना, तर मग मी म्हटलं अर्धा किलो वापरून बघते. तर पहिल्यांदाच आणली मी अर्धा किलो उडदाची डाळ घेऊन आलेली, मस्त आहे. मी पाहिली तिथं खूप छान आहे, त्याच्यामुळे घेऊन आली, म्हटलं ट्राय करते. आणि उद्याच्याला खरंच उडदाची डाळ करणार मी, मस्त आहे, काळी शाल छान आहे, घेऊन आली. आणि मेन म्हणजे ना भाजीपाला एवढा महाग नव्हता, महाग म्हणता नाही ना शेतकरीचा माल बिचाऱ्यांचा, पण हिरवी मिरची खूप महाग आहे. हिरवी मिरची चाळीसची अर्धा किलो, तर मग मी अर्धा किलो लागते मला आणि ही लागते आठ पाव, तर मग मी ही पंधरा रुपयाची आठ पाव आणली. ही मिरची तीस रुपयाची पावशेर बारीक मिरची मग लागतेच ती, घ्यावीच लागते आपल्याला लागते भाजीपाला वगैरे.
मग नाव नाही का मग? तू एक सेट तू नेहमी तुझ्यापेक्षा चांगलाच राहील.
आणि मस्त लौकी कवळी आहे दहा रुपयाची.
काही गोष्टींमध्ये ना नेहमी तुझ्यापेक्षा चांगलाच राहील तो.
काही काही भाजीपाला ना स्वस्त होता आणि बाकीचा खूप महाग होता. तर ठीक आहे बिचाऱ्यांचा मी कधीतरी त्यांना पण हे शेतकरी लोकांचा.
जा मग.
आणि पाऊस पडतोय त्याच्यामुळे ना भाजीपाला महागच होतो, या दिवसात भाजीपाला महागच राहतो. तरी पण ह्या वर्षी एवढा महाग नाही आहे, कोथिंबीर वगैरे खूप स्वस्त आहे तरी पण, कारण की मागच्या वर्षी ना कोथिंबीर खूप महाग झाली होती. दरवर्षीच होते कोथिंबीर महाग. वांगे भेटले मला, तर वांगे मला दहाचे आणि वीसचे अर्धा किलो, सॉरी बटाटे तर वीस रुपये किलोचे सर्वीकडे. काकडी भेटली वीस रुपये किलो, मग घेऊन आली मी.
खायचं मन होतं आणि जे खायचं मन होतंय ना ते घेऊन यायचं बिंदास. मी ज्या भाज्या आम्ही खात नाही ना त्या भाज्या मी कधी जाणत नाही. कारले म्हणा, कधीतरी पाहुणे रावणे राहिले, कधी पेशंट राहिलं तेव्हा मी गिल सॉरी कारले नाही, कारले तर आम्हाला आवडतात, गिलके कदाचितच आणते मी गिलकं वगैरे. परत गव्हाच्या शेंगा, चवळीचे दाणे हे मी कदाचितच आणते. जे आम्हाला आवडतं भेंडी वगैरे, वांगे हे मी दरवेळेस बाजारात आणते. आणि मिरची बघा, मिरची खूप छान, चाळीसच्या अर्धा किलो भेटली पण मस्त आहे मिरची, फ्रेश. आणि मी ना माहिती का असा खराब भाजीपाला आणत नाही, नाही राहिलं ना तर मग मी आणणार नाही, कारण की मग ते आणायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी लगेच खराब होतो, ते काय मला आवडत नाही. मी उशिरा बी गेली ना भाजीपाला व्यवस्थित राहिला तर आणते, नाही तर मग आणत नाही मी भाजीपाला. वांगे पण इतके फ्रेश आहे ना, मस्त कवळे कवळे वांगे. आपण मस्त मसाल्याची वांग्याची भाजी एक दिवशी बनवू. आणि माझं ठरलेलं राहतं वांग्याची भाजी, वरण भात, परत मुलांसाठी पावभाजी ठरवून ठेवते मी. आणि मुलांना जे आवडतं, आपल्याला जे आवडतं ना तेच बनवायचं, कारण की मग ते आपण भाज्या करून घेतो आणि मग मुलं खात नाही, मग ते पण एक डोक्याला ताण राहतं बायकांना. हे बघ कसे हसताय. आणि गुड्या राणीचा चालू आहे अभ्यास करणं, मस्ती पण करते ना अभ्यास बी करते. आणि वांगे इतके भारी ना, एक नंबर वांगे. आणि गुड्या राणीला उद्या वांग्याची भाजी करून देणार मी, थांब तू हो नकट्या नाकाची. आणि माहिती का मी एका पिशीवरती राहिली नाही, अजून एक पिशी भरून आणलेली. भाजीपाला माझा खूप राहतो भाजीपाला, मला भाजीपाला दिसला म्हणजे हा काय काय घ्यावं काय काय नाही. आणि मेन म्हणजे घेऊन आली मी त्यांना ना पावच्या लाद्या. आता नुसतं पाव गरम करायचे आणि खायचे. भेंडी भेटली मला मेन म्हणजे वीसची अर्धा किलो आणि कवळी, तर मी ना वेगळी ठेवते, कारण की कसं मग मिसळायचं काम नाही राहणार पिशव्यांमध्ये, मग कॅरी बॅगांमध्ये वेगळं करता येईल. शेवग्याच्या शेंगा भेटल्या मला दहाच्या अर्धा किलो, त्या पण घेऊन आले. आणि आठवडा काढायचा राहतो भाजीपाला, मी सर्वच घेऊन येते बाकीचा जे आपल्याला लागतं ते. हे खाता मुलं शेवग्याच्या शेंगा, वांगे म्हणजे मसाले वांगे भातासोबत भाजी खाऊन घेतात. मेन म्हणजे माझ्याकडे कोथिंबीर जास्त लागते, दोन जुड्या दोन जुड्या तरी लागून, दोन तीन, मागच्या वेळेस मी चार आणलेल्या. आमचे साहेब खूप रागवतात, ते म्हणतात हा दुसरं काहीच घेत नाही, कोथिंबीर घेते जास्त आणि जे लागतं तेच घेते. आणि यावेळेस गाजर आणले मी, आपलं कसं पावभाजी वगैरे बनवते आणि हे गाजर आहे ना पटकन खराब होत नाही, त्याच्यामुळे मग मी घेऊन आलेली आहे. मग याच्यात तुम्हाला कांद्याची पात, पोकळा, शिमला मिरची, टमाटे, अद्रक असे कारले आणलेले, कारले पण छान भेटले. आता हा भाजीपाला, आणि काय होतं माहिती का, खाली जर पसरवला ना पूर्ण घरात भाजीपाला भाजीपाला. फ्रीज साफ केलेला आहे मी, लगेच भाजीपाला लावून घेईन मी आता. एवढं फ्रीज घाण नाही, नुसतं त्याचा कप्पा पुसायचा आहे आणि लावायचा आहे. तर मी काय करते आता, कांद्याची पात हे सकाळी साफ करणार, पोकळा वेळ राहिला तर मग रात्री करणार, कारण की ना खूप थकल्यासारखं झालेलं आहे मला. आणि त्या बहिणीसोबत गेली ना गावात बी फिरली थोडीशी, मला खूप उलट्या झाल्या. आणि कोथिंबीर हे मी सर्व आता असंच सकाळपर्यंत मग फ्रेश राहतं.
लिंबू आणले मी. हे बच्चू. आणि सकाळी ना पावभाजी बनवली पण लिंबूच होत्या आणि लिंबूशिवाय माझा दादा पावभाजी खात नाही, पण आज खाल्ली. मस्त दोन चिरते आणि थोडं पहिले आता जेवण करून घेतो आम्ही. ते पण आले आले म्हणताय भूक लागली भूक लागली, कारण की नऊ वाजून गेलेले आहे. तुम्हाला दाखवते मी टाईम. आणि त्यांना जेवण दिलं की मग मी भाजीपाला रचायला घेते. जेवण करून झालेलं आहे आणि भांडे घासायचे बाकी, माझेवाले भाजीपाला लावायचा बाकी आहे, तर ते कामं करून घेते. आणि आत्ता पावणे दहा झालेले आहे, तर म्हटलं गाऊन टाकते साडीवरती. दिवसभरची साडीवरती होती आणि जेवढं गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं ना तसं ते साडीमध्ये वाटत नाही मला.
नाही, माझ्याकडे टेप
तर गाऊनवरती पटापट कामं होता. आता गाऊन टाकते आणि गाऊनवरती व्हिडिओ करणं मला म्हणजे आवडत नाही, पण मग कधीतरी करावाच लागतो.
टाइम काय झालाय?
ते कसं चांगलं वाटत नाही, आमचे गावचे लोक बघता, त्याच्यामुळं मलाच वेगळं वाटतं ते. तर मी काही आता व्हिडिओ थांबवते इथंच. आणि आमची गुडियाचा पण अभ्यास चालू आहे, दादाचा पण अभ्यास चालू आहे, कारण की गुडियाचे पेपर चालू आहे, त्याच्यामुळं मग कंटाळा येतो मला पण. पोरं अभ्यास करता आणि मग आपण व्हिडिओ करायचे त्यांच्यासमोर, ते चांगलं वाटत नाही आपल्याला योग्य. आपण काय पाच मिनिटच बोलतो पण तरी पण योग्य वाटत नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.